सातारा जिल्ह्यामध्ये माऊलींच्या पालखीचं आगमन झाल्यानंतर राज्याचे उत्पादन शुल्क मंत्री तसेच सातारा जिल्ह्याचे पालकमंत्री यांनी या वारीचं दर्शन घेऊन येथील व्यवस्थेचा आढावा घेतला. सातारा जिल्ह्यामध्ये माऊलींच्या पालखीचा दोन दिवस मुक्काम असून या दरम्यान संपूर्ण व्यवस्था चोख ठेवण्यात आली आहे. वारकरी भक्तांना कोणताही त्रास होणार नाही याची खबरदारी घेण्यात आली आहे. त्याचबरोबर गेल्या वर्षीपासून माऊलींच्या पालखीला शासकीय मानवंदना देण्याची प्रथा सुरू केली असल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे. यावर्षी सुद्धा प्रशासनाच्या वतीने पालखीला शासकीय मानवंदना दिल्याचं राज्याचे राज्य उत्पादन शुल्क मंत्री आणि पालकमंत्री शंभूराज देसाई यांनी म्हटलंय.
आणि वारकऱ्यांच्या सगळ्या आरोग्याच्या सुविधा, स्वच्छतागृहांच्या सुविधा, पिण्याच्या पाण्याच्या सुविधा, ज्या ज्या ठिकाणी अन्नछत्र सुरू आहेत त्या त्या ठिकाणी अन्नछत्राच्या सुविधा या अत्यंत नेटक्या पद्धतीने गेली महिनाभर आम्ही त्याचं नियोजन करतोय. आमचे जिल्हाधिकारी, आमचे जिल्हा पोलीस अधीक्षक, आमचे मुख्य कार्यकारी अधिकारी, इतर सगळे नगरविकास प्रशासनाचे सगळे अधिकारी, अत्यंत चोख व्यवस्था आपण ठेवलेली आहे. पुरेसा पोलीस बंदोबस्त ठेवलेला आहे आणि फिरती पथकं सुद्धा आपली पोलीस दलाची, महसूल यंत्रणेची, आरोग्य यंत्रणेची फिरती पथकं सुद्धा वारी बरोबर आपण ठेवलेली आहेत.